नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी दीक्षाभूमी परिसरामध्ये आहे आणि दीक्षाभूमी परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत घाटकोपरचे राम कदम साहेब, ते हे दीक्षाभूमीला त्यांनी भेट दिलेली आहे. उपासक उपासिका इथे आलेले आहेत, त्यांनी घाटकोपरवरून ते घेऊन आलेले आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करण्यासाठी. काय सांगाल कदम साहेब?
मी गेली 15 वर्ष वेगवेगळ्या तीर्थयात्रा काढतोय. याही आधी हजारो भक्तांना मी सारनाथला घेऊन गेलो आणि आता देखील हजारो लोक माझ्या घाटकोपरहून मी स्वतः सोबत आहे त्यांच्या दीक्षाभूमीला आलो आहे. माझी आवड आहे, कारण अनेकांचं स्वप्न असतं की ज्या भूमीला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागलेत, जिथून एक फार मोठी क्रांती या देशात आणि या विश्वात निर्माण झाली, तर ती ऐतिहासिक भूमी फार नशिबान लोकांना पाहायला मिळते, तिथे जाऊन नतमस्तक होता येतं. त्यामुळे आज माझ्या घाटकोपरचे हजारो लोक या ठिकाणी आले, दर्शन घडलं. यानंतर पुन्हा काही लोक येणार आहेत. पण जसं काशीला ज्याला जायची इच्छा आहे, काशी आणि सारनाथ, तसा जवळपास एकही माणूस शिल्लक नाही. जवळपास सगळ्याच जणांची काशीची यात्रा घडवून घेण्याचं पुण्य मला लाभलं. तर त्याप्रमाणे बोधगया आणि दीक्षाभूमी माझ्या घाटकोपरच्या सगळ्या लोकांना दाखवावं हा माझा संकल्प आहे.
सर, तुम्ही दीक्षाभूमीला आले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथेच 5 लाख अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली होती. देशाला बुद्धांची आवश्यकता आहे, त्यांच्या विचारधारेची आवश्यकता आहे, तुम्ही काय सांगाल?
तर आपण जर पंचशील जर वाचलं तर पंचशीलात दिलेल्या गोष्टी जर माणसानं अनुकरण मध्ये आणल्या तर या जगात भांडणच होणार नाही. या जगामध्ये शांतता जर आपल्याला हवी असेल तर ते जे पंचशील आहे ते पंचशील आपल्याला अंगी बांधवावंच लागेल. तर त्याच्यामुळे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण अभ्यासानं विचार करून त्यावेळच्या रूढी परंपरा ज्या काही एका विशिष्ट समाजावर अन्याय करणाऱ्या होत्या त्याची जोखड दूर सारून बाबासाहेबांनी बुद्ध धर्माचा स्वीकार केला आणि बौद्ध धर्म हा शांततेचा मंत्र देणारा धर्म आहे.
काय वाटते तुम्हाला, तथागत भगवान गौतम बुद्ध हे भारतातच जन्म झाला त्यांचा आणि मोठे मोठे जे विद्वान आहेत त्यांचा भारतातच जन्म झालेला आहे, संत वगैरे. देशाला जर शांतीचा संदेश देणारे असतील तथागत भगवान गौतम बुद्ध, तर बौद्ध धम्म हा सर्वात चांगला धम्म आहे. तुमचं काय सांग?
भारत ही संतांची, साधूंची, सम्राटांची, छत्रपती शिवरायांची, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, शाहू महात्मा फुलेंची भूमी आहे. तर त्याच्यामुळे या भूमीतच रत्न जन्माला येणार स्वाभाविकपणे. आणि राहिला प्रश्न तथागत गौतम बुद्धांचा, तर मी लहानपणी असल्यापासून माझ्या घरात असंख्य मूर्ती आहेत, असंख्य. आणि ती एक अशी मूर्ती आहे की त्या मूर्तीकडे पाहिलं, नुसतं पाहिलं तरी आतमध्ये आपल्याला शांतीचा अनुभव मिळतो. म्हणून तुम्ही कुठेही ध्यानधारणा होत असेल, कुठल्याही धर्माची होत असेल, कुठल्याही 5 स्टार हॉटेलपासून छोट्या हॉटेलपर्यंत कुठेही ज्या ठिकाणी ध्यान हा विषय येतो त्या ठिकाणी गौतम बुद्धाचीच मूर्ती येते.
सर, तुम्हाला
खरं कुठे गेलं ना तीच मूर्ती येते.
तुमची एक ओळख दयावान आमदार म्हणून आहे आणि अनेक ठिकाणी तुमच्या बॅनरमध्ये दयावान आमदार राम कदम म्हणून अशी तुमची एक ओळख आहे. हे जे दयावान म्हणून नाव पडलेलं आहे यामागचं कारण काय?
जे 2700 पेक्षा अधिक म्हातारे आई वडील आहेत, ज्यांना त्यांची मुलं सांभाळत नाहीत, अशा आई वडिलांना माचीसच्या डबीपासून डोक्याच्या तेलापर्यंत पूर्ण धान्य देणं, ज्या विधवा बहिणी आहेत त्यांना आधार देणं, जे वयस्कर आई वडील आहेत त्यांना काशी, अयोध्या अशा यात्रा घडवणं, असं एक ज्याला आपण पुण्याईचं काम म्हणतो, पुण्याईचं काम सुरू असतं. राजकारणामध्ये राजकारणाचा उपयोग, त्या व्यासपीठाचा उपयोग मृत्यूनंतर जे तुमच्या सोबत येणार आहे ते कमवण्यासाठी तुम्ही केला पाहिजे. जे मृत्यूनंतर इथे सोडून जाणार आहात, त्या पैशाच्या पाठी लागलात, त्या पदाच्या पाठी लागलात, त्या प्रतिष्ठेच्या पाठी लागलात, तर शेवटचा श्वास घेण्यापूर्वी कळतं कमवलेलं सगळं व्यर्थ आहे. तर त्याच्यामुळे जे मला सोबत घेऊन जाता येणार आहे त्या गोष्टीच्या पाठीमागे मी लागलोय माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळे, कदाचित त्याच्यामुळे पडलं असावं.
सर, किती उपासक उपासिकांना तुम्ही आज दीक्षाभूमीला आणलं?
माझा 25 लाख लोकांची यात्रा घडवावी असा माझा गेल्या अनेक वर्षापासूनचा संकल्प आहे.
आज किती आणलं?
आता जवळपास 1600-1700 लोक
या पवित्र दीक्षाभूमीतून काय संदेश तुम्ही घाटकोपरला घेऊन जाणार?
हेच आहेत. हे महेंद्र यादव, महेंद्र दानी आहेत, हे आमचे सिद्धार्थ तांबे आहेत, ह्यांनी सगळ्यांनी मेहनत केली, सगळ्याच लोकांनी.
काय घेऊन जाणार? नाही, काय संदेश घेऊन जाणार इथून या पवित्र भूमीतून?
नाही, ही प्रेरणास्थळी आहे. मुळामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इथे पाय लागलेत, त्याच्यामुळे ही पावन झालेली भूमी आहे. आणि ह्या बोधिसत्वाची आता भंतेजींनी माहिती दिली, तर हा तर प्रत्यक्ष तथागत गौतम बुद्धांनीच्या मुलांनी जो लंकेत नेला वृक्ष आणि त्याची ती मुळं इथे आणून लावली गेलेली आहेत, तर त्याच्यामुळे ही वास्तू पूर्ण महाराष्ट्राला नव्हे देशाला, विश्वाला प्रेरणा देणारी वास्तू.
देशाला विश्वाला प्रेरणा देणारी ही वास्तू आहे दीक्षाभूमी. आणि या दीक्षाभूमीला घाटकोपरचे जे आमदार आहेत राम कदम यांनी आपल्या 1600च्या जवळपास घाटकोपरच्या अनुयायांना घेऊन ते दीक्षाभूमीला आलेले आहेत आणि दीक्षाभूमीला येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार ते घाटकोपरपर्यंत घेऊन जात आहेत. आणि आहेत राम कदम, त्यांच्यासोबत जे अनुयायी आलेले आहेत घाटकोपरचे, आपण त्यांच्याशीही जाणून घेऊ.
आमदार
तुम्ही आज दीक्षाभूमीला भेट दिलेली आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, काय सांगाल?
सर्वांना क्रांतिकारक जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, भगवान गौतम बुद्धांना प्रथम त्रिवार वंदन. याच ठिकाणी आम्हाला घाटकोपरचे आमदार माननीय राम कदम साहेब यांनी आम्हाला या पवित्र ठिकाणी एक दीक्षा <clears throat> सोहळ्यासाठी इथं आणले. परंतु आम्हाला एक अभिमान आहे आणि एक की आम्हाला घाटकोपर ठिकाणी राम कदम सारखे आमदार भेटले की त्यांनी आम्हाला एवढ्या पवित्र ठिकाणी आजची दीक्षाभूमीची यात्रा आम्हाला यापूर्वी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 14 ऑक्टोबरचा जो वार्षिक सण येतो, त्या सण विजयादशमीचा दिवस, त्या दिवशी आम्ही इथं येतो.
यापूर्वी आले नव्हते का
आम्ही स्वतः बौद्ध अनुयायी स्वतःच्या स्वखर्चाने येतो, परंतु ह्यावेळी आम्हाला माननीय राम कदम साहेब यांनी या ठिकाणी आणलं आणि अशा पवित्र ठिकाणी सोबलावरती आणि आम्हाला सर्व बौद्ध अनुयायांना धार्मिक असे दर्शन देखील दावलं.
तुम्ही? काय सांगाल? नाव सांगा तुमचं.
काय धन्यवाद करते भावांचा.
काय प्रेरणा घेऊन जाल या पवित्र दीक्षाभूमीतून, काय प्रेरणा घेतली तुम्ही?
राम कदम साहेबांना बरं वाटलं, चांगलं.
म्हणजे आनंद झाला इथे येऊन पण आम्हाला.
दीक्षाभूमी येथे जे ऐतिहासिक बोधी वृक्ष आहे ते त्याला भेट देताना आपण राम कदम साहेब बघू शकता. इथे या बोधी वृक्षासंदर्भात माहिती देताना भंतेजी दिसत आहेत आणि हे सर्व उपासक उपासिका जे आहेत ते घाटकोपरवरून राम कदम साहेबांनी इथे आणलेले आहेत नागपुरामध्ये. ते घाटकोपरचे आमदार आहेत आणि एकूणच भंतेजी जे आहेत त्यांना या बोधी वृक्षासंदर्भात माहिती देताना आपण बघत आहात. इथे संपूर्ण हे जे आहेत ते उपासक उपासिका हे जे आहेत ते घाटकोपर वरून आलेले आहेत. तुम्ही घाटकोपरवरून आलेत ना? नागपूर. सर 2 मिनिटं, काय सांगाल तुम्ही, आज दीक्षाभूमीला तुम्ही भेट दिली,
आज आमच्या पूर्ण घाटकोपरवाल्यांची खूप वर्षांपासूनची इच्छा होती आमच्या समाजाची की ते जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी जिथे हे केलेलं आहे, धम्मदीक्षा दिलेली आहे, ती दीक्षाभूमी लोकांना साक्षात बघत यावी. पण काही लोकांना ते शक्य नसतं. पण आमदार साहेबांच्या वतीने आज घरातील प्रत्येक व्यक्तीला या दीक्षाभूमीचं पावनभूमीचं दर्शन घेता आलेलं आहे. त्यामुळे आमच्यासारख्या अनेक युवक असतील, वरिष्ठ ज्येष्ठ असतील, लहान मुले असतील, ह्या दीक्षाभूमीच्या आवारात येऊन खूप स्वतंत्र इथे आल्यामुळे खूप भाग्यवान समजतात की ही यात्रा आमदार राम कदम साहेब यांच्या माध्यमातून इथे सक्सेसफुल झालेली आहे.
पहिल्यांदाच आले तुम्ही?
हो, मी सुद्धा या ठिकाणी पहिल्यांदा झालो आहे आणि हे शक्य सुद्धा आमदार राम कदम साहेब यांच्यामुळे झालेलं आहे. आणि
आपण बघू शकता राम कदम साहेब आणि भंतेजी त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करताना दिसत आहेत. बोधिवृक्षा शेजारी, दीक्षाभूमीच्या या बोधिवृक्षा शेजारी भंतेजी जे आहेत ते त्रिशरण आणि पंचशील घेताना दिसत आहेत. राम कदम साहेब जे आहेत आमदार, ते इथे त्रिशरण पंचशील करताना दिसत आहेत. सर, एकूण तुम्ही काय सांगाल? तुम्ही घाटकोपरहून आलेले आहात दीक्षाभूमीला.
आज आमदार राम कदम साहेबांमुळे आम्हाला ही पवित्र दीक्षाभूमीचं दर्शन करण्याचे योग भेटला आणि इथं येऊन आम्ही खूपच पावन झालो की इथं तथा गौतम बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली ते जागेवर आम्हाला आज दर्शनाची संधी आमदार राम कदम साहेबांनी घडवून दिली. त्याबद्दल आमदार राम कदम साहेबांचे खूप खूप आभार आहे.
तुम्ही पहिल्यांदाच आले?
हो, मी पहिल्यांदा नागपूरला बऱ्याच वेळी येणं झालं माझं, इथं यायची संधी यावेळी मला आमदार साहेबांच्या माध्यमातून भेटली.
कसं वाटत आहे तुम्ही दीक्षाभूमीला तुम्ही आलेत, काय कसं म्हणजे तुम्हाला वाटत आहे या पावन भूमीवर?
या पावनभूमीच्या आतमध्ये आल्यानंतर जे पॉझिटिव्ह वाईब्स येते, मला अनुभव येतो की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमीवर काय एनर्जी हे ॲब्झॉर्ब केली असेल, त्यांनी काय एनर्जी त्यांना भासली असेल आणि इथं येऊन त्यांनी बाबासाहेबांनी एवढा मोठा निर्णय घेतला आणि धमची दीक्षा घेतली.
निश्चितच राम कदम जे आहेत घाटकोपरचे आमदार, त्यांनी आपल्या 1600च्या जवळपास अनुयायांना घाटकोपरवरून दीक्षाभूमीला आणलेलं आहे त्यांनी आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचे त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि सदैव ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांनी राम कदम जे भाजपचे आमदार आहेत ते प्रेरित आहेत आणि ते जनमानसांपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार पोहोचवित असतात. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.